आज एक दमदार मुकाबला होणार आहे दोन योद्ध्यांमध्ये आणि हे येत आहेत आपले पहिले योद्धा भोलाराम आणि पलीकडे येत आहेत आपल्या सर्वांचे चाहते होशियार सिंग. होशियार सिंग रिंगणात उतरले आहेत आणि पूर्ण जोशने भरलेले दिसत आहेत. तिकडे भोलाराम पण वाटतात पूर्ण तयारीत आहेत. दोन योद्धा आमने सामने आहेत आणि रेफरीचा हा इशारा झाला आणि मुकाबला सुरू. दोन योद्धा एकमेकांवर जोरदार वार करत आहेत. दोन योद्धा आता बरोबरीने दिसत आहेत आणि यासोबत पहिला राऊंड पूर्ण झाला. दोघे आपापल्या स्थानावर परत गेले. आणि हे काय, होशियार सिंगच्या किती पांढऱ्या मुळी निघून आल्या आहेत. विश्वास नाही होत, पण असे वाटते की होशियार सिंगच्या शरीरामध्ये जसे महाबल सामावले आहे. आता दुसऱ्या राऊंडसाठी दोन्ही योद्धा तयार. होशियार सिंग तर खूप बलशाली दिसत आहेत. असं वाटतं आज भोलारामवर भारी पडणार. आणि हा जबरदस्त वार केला होशियारने. भोला तर कुठे टिकणार नाही असं दिसत आहे. आणि हा पहा होशियार सिंगचा एक जबरदस्त वार आणि भोला चेत. आणि रेफरीने विचार न करता होशियार सिंगचा हात वरती केलाय. पण हा चमत्कार झाला कसा? शेवटी हे टोकी आहे तरी काय वस्तू? टोकी हे अमेरिकी तंत्रज्ञानाने बनवलेले एक शक्तिशाली मूळ वृद्धिकारक आहे, ज्यामध्ये 7 पोषक तत्व जसे व्हिटॅमिन आणि जैव उत्प्रेरक आहे. टोकी टाकल्याने पांढऱ्या मुळांची तेजीने वाढ होते, जे पिकाजवळील मातीतील पोषक तत्व ग्रहण करण्यास सहाय्यता करतात आणि पिकाला टाकलेले खत जास्तीत जास्त उपलब्ध होते. टोकी पिकांच्या मुळांना मजबूत करून त्यांना सुदृढ बनवते, ज्यामुळे पिकाचे पोषण योग्य प्रमाणात होते आणि पीक दमदार व शक्तिशाली होते. फलस्वरूप अधिक व उच्च क्वालिटीचे उत्पादन मिळते. वापरण्याची मात्रा व विधी: सर्व प्रकारच्या पिकांमध्ये 5 किलोग्रॅम टोकी प्रति एकर, कापूस आणि ऊस या पिकात 10 किलोग्रॅम टोकी प्रति एकर प्रमाणे वापरावे. टोकी करे मुळांवर चमत्कार, पिकांचा विकास आणि अधिक उत्पादन. Bharat Insecticides Limitedचे विश्वसनीय उत्पादन टोकी.